या बसा बसा या साईडला. आज राज्याची खरीप हंगामाची बैठक या ठिकाणी झाली. बैठकीला दोन्ही कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री आणि विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री उपस्थित होते. सर्व महाराष्ट्र शासनाचे वरिष्ठ अधिकारी, I am डीचे अधिकारी, रेल्वेचे अधिकारी, केंद्र सरकारचे विविध खात्यांचे अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. एकूणच या खरीप हंगामाच्या निमित्ताने पहिल्यांदा हवामान खात्याने त्यांचं प्रेझेंटेशन केलं आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस यावर्षी असेल असा त्यांचा अंदाज आहे. सरासरीपेक्षा सात टक्क्यापासून सतरा टक्क्यापर्यंत विविध विभागांमध्ये महाराष्ट्रातल्या त्यांनी पाऊस दाखवलेला आहे. दुसरं, पावसाच्या दोन दिवसांमधला जो खंड आहे हा देखील फार असणार नाही असा देखील अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. अर्थात हा सगळा अंदाज वर्तवताना त्यांनी एक कॅव्हिएट त्याच्यात टाकलेला आहे की लॉंग टर्मचा अंदाज जो असतो तो आमचा करेक्ट येतो, पण शॉर्ट टर्मचा जो असतो त्याच्यामध्ये काही डेव्हिएशन असतं. त्यामुळे एकूणच योग्य पाऊस पडेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे आहे. यासोबत कृषी विभागाने देखील त्यांचं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाण्यांचा पुरवठा आहे, आवश्यक तेवढं खत उपलब्ध आहे आणि त्याचा कुठलाही तुटवडा पडणार नाही. आणि साधारणपणे मागील वर्षांचा कल पाहता कुठलं पीक कुठे कमी अधिक प्रमाणात घेण्यात येईल याचा विचार करूनच या ठिकाणी बियाण्यांची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. आणि हे करत असताना वारंवार बोगस बियाण्यांचे प्रकार बाहेर येतात म्हणून महाराष्ट्राने पहिल्यांदा एक प्रयोग केलेला आहे. केंद्र सरकारची साथी ही एक हे साथी पोर्टल आहे. या पोर्टलवर जी काही बियाणं आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याला ट्रेसेबल अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन असतं, म्हणजे नेमकं त्याचं उत्पादन कुठे झालेलं आहे हे आपल्याला त्याच्यावर ट्रेस करता येतं. पण दुर्दैवाने राज्यांमध्ये जे बियाणं विकलं जातं त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के बियाणं हे ट्रुथफुल बियाणं आहे, म्हणजे जे बियाणे उत्पादकांनी तयार केलेलं बियाणं नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं जे बियाणं आहे यातनंच बोगस बियाण्याची पद्धती सुरू होते. म्हणून या वर्षीपासनं केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या जे काही ट्रुथफुल बियाणं आहे हेही साथी पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला. केंद्राने देखील मान्यता दिली. केवळ मान्यताच दिली नाही तर केंद्राने इतर राज्यांनाही सांगितलं की चांगली पद्धती आहे. यावर्षी हे उशिरा सुरू झाल्यामुळे जवळपास सत्तर हजार क्विंटल बियाणं ट्रुथफुलचं हे आता आपल्या पोर्टलवर उपलब्ध आहे, म्हणजे ते पूर्णपणे ट्रेसेबल आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये बोगसगिरी केली तर कोणामुळे झाली आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकते. पुढच्या वर्षीपासून शंभर टक्के बियाणं ट्रुथफुलचंही हे आपल्या साथी पोर्टलवर असेल. त्यामुळे हा जो काही बोगस बियाणाचा विषय आहे हा विषय निश्चितपणे आपण बंद करू. खतांच्या बाबतीत एक सातत्याने शेतकऱ्यांकडनं तक्रार येते ती म्हणजे लिंकिंगची, आणि म्हणून त्याही संदर्भात अतिशय कडक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक कृषी केंद्राच्या बाहेर लिंकिंगच्या संदर्भातला बोर्ड लावायला सांगण्यात येणार आहे, त्याच्यावर फोन नंबर देण्यात येणार आहे. लिंकिंगचा कुठे आग्रह झाला तर त्या संदर्भात त्या नंबरवर फोन करून त्याच्यावर कारवाई केली जाईल. काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही, पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं. अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खतं वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावता येतो. त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट किंवा तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही लिंकिंगची चा सामना करावा लागू नये अशा प्रकारचा.
अतिशय कापसा असेल, अशा प्रकारचे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी, संत्र्यावर तेल्यासारखा रोग असेल, असे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि म्हणून कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं सगळी काळजी घेण्यात येते आहे. विशेषतः यावर्षी डिजिटल शेती शाळा ही देखील आयोजित करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेती शाळा आयोजित करण्यात येतील. शेतकरी त्याच्यावर डिजिटल शेती शाळेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या संदर्भात म्हणजे शेतीमध्ये कीड व्यवस्थापन असेल किंवा चांगल्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन हे त्या माध्यमातून आपण देणार आहोत. हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे. एक महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे. महाविस्तार ॲपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. ए I powered app आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. म्हणजे कोणालाही शेती आहे, काय वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय हे देखील त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ॲप आहे तो लॉन्च केलेला आहे. हा गुगल प्ले स्टोअरवर आहे, तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करावा. लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू, जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल, अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत, कुठल्या शेतमालाचे भाव काय आहेत याची रिअल टाइम माहिती त्यांना मिळू शकते किंवा कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली एखादी माहिती मिळू शकते, एखादी आंतरपिकाच्या संदर्भातली माहिती त्यांना पाहिजे असेल ती मिळू शकते.
कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे. यापूर्वी आम्ही एस एल बी सीची देखील बैठक घेतली आहे. एस एल बी सीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे. आजही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातल्या लीड बँकांची बैठक घेऊन आणि सगळ्या बँकर्सला एकत्रित करून योग्य वेळेत हा पतपुरवठा त्यांना होईल असा प्रयत्न केला पाहिजे. परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसहित सगळ्या एस एल बी सीच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिबिलची अट आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या ब्रँचमध्ये जर सिबिलची मागणी करण्यात आली तर त्या ब्रँचवर आम्ही कारवाई करू. त्यामुळे त्याच्याकडेही आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे. वेगवेगळ्या ज्या नवीन पद्धती आहेत ज्याच्यामध्ये फलोत्पादनामध्ये आपल्याला वाढ करायची आहे, नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे, गटशेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे, बांबू लागवडीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे, विविध प्रकारचे जे अन्य पीक आहेत की ज्यातनं शेतकऱ्यांना एक प्रकारे कॅश क्रॉप म्हणू शकतो आपण, सुगंधी फुलं असतील, वनस्पती असतील, असे वेगवेगळे या संदर्भातले छोटे छोटे कार्यक्रम हे देखील आपण आयोजित केलेले आहेत ज्यातनं शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदा मिळावा आणि याचं संपूर्ण नियोजन हे आपण केलेलं आहे. त्यामुळे एकूणच या खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं, म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते दोन लाख चार हजार मेट्रिक टन, हा सॉरी दोनशे चार दोनशे चार दोनशे चार मेट्रिक टन, दोन लाख चार हजार नाही, दोनशे चार लक्ष मेट्रिक टन, बरोबर आहे. हा दोनशे चार लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आतापर्यंतच म्हणजे या वर्षीचं आपलं वन पॉईंट एट सेवन झालेलं आहे वन हा तर त्या त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे. आणि चांगला मान्सून झाला तर नेहमी आपला कृषी विकासाचा दर चांगला असतो, आपली उत्पादकता चांगली असते, त्यामुळे अधिक उत्पादकता कशी मिळेल हा प्रयत्न आपला चाललेला आहे. यासोबत शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून, म्हणजे केवळ मदत म्हणून नाही, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन नाही, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन्न हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आमच्या पोर्टलवर ते जशी मागणी करतील त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंड्सच्या उपलब्धतेप्रमाणे त्या त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारची मदत देखील आपल्याला मिळेल. मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टर्सचा सामना देखील करावा लागेल. कधी अतिवृष्टी होते, कधी एखाद्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो, असे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अगदी अतिवृष्टीमुळे कधी दुबार पेरणी करावी लागते, कधी उभ्या पिकांना त्याचं नुकसान होतं. या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात. त्याची अर्ली वॉर्निंग आपल्याला कशी देता येईल हा प्रयत्न मात्र आमचा यावेळी I am डीच्या मदतीने राहणार आहे. त्या संदर्भात एक डिसिमिनेशनची सिस्टीम देखील आम्ही तयार केलेली आहे, त्याचा देखील आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे या खरीप हंगामाच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री महोदय, धान उत्पादक
साहेब, दोन मुद्दे एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, दोन मुद्दे उपस्थित होतात दरवेळेस खरीप हंगामाची बैठक होते, पण दोन मुद्दे सगळ्यात जास्त येतात ते म्हणजे खत आणि बोगस बियाणे. बेसिकली तुम्ही आता सांगताय की अत्यावश्यक कायद्याच्या अंतर्गत त्यावर कारवाई करू, पण अनेक ठिकाणी दुकान जे चालवणारे व्यावसायिक आहेत
खतांची कमतरता मिलेले देखील आपण बियाणं आहे. टक्के आम्ही आणू शकलेलो नाही, कारण हे पहिलं वर्ष आहे. पुढच्या वर्षीपर्यंत आपण शंभर टक्के ते पोर्टलवर आणू.
सिबिल स्कोर सिबिल स्कोरमुळे जी
मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय
त्यामुळे माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की शक्यतोवर साथी पोर्टलवर प्रमाणित बियाणंच त्यांनी घ्यावं.
बँकांसंदर्भात सिबिल स्कोरच्या अटीमुळे जी अडवणूक होते, सिबिल स्कोरच्या अटीमुळे जी शेतकऱ्यांची अडवणूक होते, त्याच्यावरती कारवाई होताना दिसत नाही.
Sir, national bank जे आहे sir, national bank
आपण आदेश देता, परंतु खालच्या पातळीवर तिथे कारवाई होताना दिसत नाही.
नाही, यावेळेस म्हणूनच बँकर्सला शिंदे साहेब आणि मी काल परवा एस एल बी सीला होतो, त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या. तर एस एल बी सीने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर एस एल बी सीचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत, सर्व ब्रँचेसची. त्यांनी.
nationalise bank जे आहेत.
Marathwada आणि विदर्भ अतिवृष्टीचा मुद्दा उपस्थित केला. मराठवाडा आणि विदर्भामध्ये विशेषतः सोयाबीन आणि कापूस मोठ्या प्रमाणात येतात, तर त्या ठिकाणी या ठिकाणी जर शेतकऱ्यांना एआयच्या माध्यमातून अतिवृष्टी झाल्यामुळे जे मोठ्या प्रमाणात संकट येतात, त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये जे कृषी अधिकारी आहेत किंवा तलाठी यंत्रणा आहे ती पंचनामे.
तर ॲग्रीस्टॅक हा प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेला आहे. ॲग्रीस्टॅकमुळे त्यांचा सगळा डेटा हा आपल्याकडे, आपण जसं आपला आधार क्रमांक आहे तसा ॲग्रीस्टॅकचा क्रमांक हा शेतकऱ्याचा क्रमांक आहे, हा शे शेतकऱ्याचा युनिक नंबर आहे. त्याच्यामुळे पण आधारित आता आपण हा प्रयत्न करणार आहोत की संपूर्ण पंचनामे असतील किंवा अशा प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत हे तंत्रज्ञानावर आधारितच करायचे. आतापर्यंत आपल्याकडे ते डिजिटली उपलब्ध नसल्यामुळे तंत्रज्ञानावर आधारित करत असताना त्याचा ट्रुथफुलनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाहता यायचा नाही. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला हे जे काही वेगवेगळ्या प्रकारे इन्शुरन्समध्ये घोटाळे झाले ते आपल्याला पाहायला मिळेल की लोकांनी दुसऱ्याच्याच जमिनीवर इन्शुरन्स काढला किंवा वेगळ्याच क्रॉपचा इन्शुरन्स काढला किंवा गायरान जमिनीवर इन्शुरन्स दाखवला. या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळता येतील. आणि आता आपल्याजवळ असं इन्स्ट्रुमेंट उपलब्ध झालेलं आहे की ज्यातनं डिजिटली आपण पंचनामे करू शकतो.
Sir sir बरेचसे विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री महोदय, बरेचसे विभागीय आयुक्तांनी विभागीय आयुक्त बरेचसे विभागीय आयुक्तांनी
sir, digital डिजिटल सुद्धा एक प्रश्न आहे. सर, अनेक असे दुर्गम भाग आहेत, अनेक असे दुर्गम भाग आहेत ज्या ठिकाणी नेटवर्कही पोहोचत नाही, पण त्या ठिकाणी खरीप हंगाम पिकं घेतली जातात. मात्र तुम्ही जसं म्हणताय की ऍप आपण विकसित केलेला आहे, त्या
विस्तारक असतोच, आपली सगळी यंत्रणा असते, पण व्यवस्था आपल्या आहे.
सर, बरेचसे विभागीय आयुक्तांनी सर विभागीय आयुक्तांनी बरेचसे विभागीय आयुक्तांनी रेकची मागणी केली आहे, तो या हंगामामध्ये पूर्ण होणार का? दुसरी असं म्हणजे की तुम्ही सर नॅशनलाइज बँक जे आहे ते शेतकऱ्यांना झिरो पर्सेंटवर व्याज द्यायला किंवा लोन द्यायला ते तसे गंभीर दिसत नाही, त्यांच्याबद्दल पण तुम्ही थोडंसं नाराजगी व्यक्त केली आहे.
नाही, पहिलं तर रेक पॉईंट हे ठरलेले आहेतच. नवीन रेक पॉईंटची कमी मागणी आहे, दोन तीन ठिकाणी आहे. रेक पॉईंट स्वॅप करण्याची मागणी आहे, म्हणजे कोणाला समजा रेक पॉईंट एखाद्या रेक पॉईंटवर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉईंटवरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा जे दुसरे जवळचे पडतात, जवळचा रेक पॉईंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला आहे. तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी त्या लिहून घेतलेला आहे, आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करू. काही ठिकाणी नवीन रेक पॉईंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि नॅशनलाइज असो, कमर्शियल असो, जिल्हा बँका असो की ग्रामीण बँका असो, जो काही सरकारचा जी योजना आहे केंद्राची आणि राज्याची ती त्यांना पाळावीच लागते.
मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय,
महोदय, मुख्यमंत्री महोदय,
रिव्यू मीटिंग की है आप लोगों ने, रिव्यू मीटिंग की है, बारिश का क्या अनुमान है महाराष्ट्र में? और
सर,
देखिए,
सर,
आज खरीफ की रिव्यू मीटिंग हमने की है। कुल मिलाकर I am D ने जो प्रेजेंटेशन हमारे सामने किया है उसमें एवरेज से थोड़ा ज़्यादा बारिश होगी ऐसा उन्होंने कहा है और पूरे महाराष्ट्र में बारिश अच्छी दिख रही है और इसी के चलते हम लोगों ने किसानों को सीड्स, किसानों को खाद उचित समय पर मिले, उचित मूल्य पर मिले और उचित पद्धति से मिले, इसका पूरा नियोजन किया हुआ है। किसानों को ऋण ठीक से मिले इसका नियोजन किया हुआ है और हमारी जो अलग अलग योजनाएं हैं वो योजनाएं किसानों तक पहुंचे, इसका एक प्रकार से आज हम लोगों ने मिलकर इस मीटिंग के माध्यम से उसका जायजा लिया हुआ है और मुझे ऐसा लगता है कि हम पूरी तरीके से तैयार हैं।
मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, सर, धान उत्पादक सर,
कांग्रेस ने सेना का अपमान करने का कि पांच हजार दस हजार रुपए के चाइनीज ड्रोन के लिए पंद्रह लाख रुपए की मिसाइल खर्च किए, सरकार जवाब दे, क्या कहेंगे?
देखो, मैं हमेशा ये कहता हूँ, मूर्खों को जवाब नहीं देना चाहिए।
लेकिन विजय
जिनको जिनको देश के प्रति लेन देन नहीं है, जिनको समाज के प्रति लेन देन नहीं है, जिनको सेना के प्रति लेन देन नहीं है, जिनको ये समझ में नहीं आता कि हमारी सेना के लोग अपनी जान जोखिम में डालकर लड़ाई करते हैं और कई बार वो शहीद होते हैं, इसकी भी उनको परवाह नहीं है। ये मूर्ख लोग हैं, इनको फाइटर ड्रोन क्या होता है ये पता नहीं है, इनको जो खेती में स्प्रेइंग करने वाला ड्रोन है और फाइटर ड्रोन है वो सरीका ही लगता है, इनको पता ही नहीं है। तो ये मूर्ख लोग हैं, इनको क्यों जवाब दें?
सर,
कई सारे ऑनलाइन पोर्टल्स ऐसे हैं, कई सारे ऑनलाइन पोर्टल्स ऐसे हैं जो अभी भी अपडेट पूरा हो चुका है पहलगाम के हमले को। पाकिस्तान के प्रोडक्ट्स यहाँ मिल रहे हैं, पहला। दूसरा, उसमें न कोई इंपोर्ट डेट है, न इंपोर्ट कोड है, कोई लाइसेंस नंबर नहीं है।
जितने ऐसे पोर्टल ध्यान में आएंगे उन पर कार्रवाई करेंगे और केवल कार्रवाई नहीं, उन पर हम लोग फौजदारी कार्रवाई करेंगे। आता आमची पूर आपल्या याची बैठक आहे.